नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पहा मित्रांनो, आजचं हे पत्र आहे बघा, परिवहन आयुक्तालय, महाराष्ट्र शासन, मुंबई यांचं दिनांक 20 मार्च 2025चं हे पत्र आहे. बघा, परिपत्रक क्रमांक 18 2025. विषय आहे दिनांक 1/4/19 पूर्वीच्या जुन्या वाहनांना high security registration number plate HSRP बसविण्याबाबत. बघा, उपरोक्त विषयास अनुसरून दिनांक 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी अर्थात HSRP number plate 31 March 2025पर्यंत बसविण्याचे निर्देश देण्यात आले होते. आजपर्यंत जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी HSRP बसविण्याचे काम फारच कमी झाले असल्याने जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी नंबर प्लेट HSRP बसविण्यासाठी 30 जून 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी आपल्या कार्यक्षेत्रात याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी. तसेच स्थानिक वाहन वितरक, auto rickshaw, taxi, bus, truck संघटनांची याबाबत बैठक घेऊन याबाबत सर्वांना अवगत करावे. सदरील पत्रक आहे परिवहन आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचं. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी तारीख वाढलेली आहे. HSRP number plate बसवण्यासाठी 31 मार्च ही डेडलाईन होती, परंतु आता ती वाढलेली आहे. ती म्हणजे 30 जूनपर्यंत या ठिकाणी आपल्याला ही number plate, high security number plate अर्थात HSRP number plate बसवून घ्यायची आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.